हत्या प्रकरणातील तीन आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहर नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत इंदिरानगर भागात आंतरजातीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून सासरा आणि चुलत भावानं मिळून जावयाचा खून केल्याची घटना समोर आली होती खर तर छत्रपती संभाजीनगर मध्ये सैराट या मराठी चित्रपटाची पुनरावृत्ती झाली आहे या प्रकरणात तीन आरोपी निष्पन्न झाले होते या तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे तसेच या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे अशी माहिती डी सी पी नवनीत कावंत यांनी दिली आहे यावेळी मृत तरुणाच्या पत्नीची प्रतिक्रिया घेतली असता ती म्हणाली की आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे हा जो प्रकरण आहे त्यामध्ये आतापर्यंत आम्हाला तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत त्यापैकी दोन आरोपी आमची कस्टडीमध्ये आहे एक आरोपी ती तिन्ही आरोपीला आम्ही अटक केले होते एक आरोपीला सुरुवातीला अँटिसिपेटरी बेल भेटली होती तिची अँटिसिपेटरी बेल सुद्धा कोर्टाला रिक्वेस्ट करून ती रद्द केलेली आहे आणि सध्या दोन आरोपी आमचे एक अगस्ट पर्यंत कस्टडीमध्ये आहे जे जे लोकांनी हा कृत्य केलेला होता सगळे लोक आमचे ताब्यामध्ये आहे कस्टडीमध्ये आहे त्यामध्ये आणखी काही आरोपी निष्पन्न होण्याचे आहेत चान्सेसच्या आता तपासावर आहे तपास जसा जसा निष्पन्न झाला तर आम्ही तुम्हाला नंतरची इन्फॉर्मेशन देऊ मुली काही मागणी केली आहे मुलीनी मुलीला आम्ही प्रोटेक्शन दिलेलं आहे बाकी तर तपास चालू आहे मुलीची जशी मागणी असेल तो आम्ही त्याला आपली मदत सहकार्य करू नेमकं काय झालं कस नेमकं म्हणजे चौदा तारखेला माझ्या नवरा घराबाहेर पडला होता त्याच्यानंतर अचानकच माहिती झालं की कोणी त्याला छापून मारलंय वगैरे ते माहिती झाल्याच्या नंतर आम्ही सगळे झाडा खाली गेलो बघायला का की काय झालं काय नाही चौकापर्यंत गेलो तर मला पुढं कोणी जाऊ दिलं नाही पुढं कोणी जाऊ नाही माझ्या नवरा रिक्षामध्ये टाकलं आणि डायरेक्ट घाटीमध्ये निघलो त्याच्यामुळं आम्ही मागून घाटीमधून घाटीत जायसाठी आम्ही निघलो आम्ही घाटीत गेलो मग नंतर कळालं की त्यांच्यावर चाकून वार वगैरे झालेले आणि कोणी मारले म्हणून असं त्यांनी सांगितलं की आपण त्याच्यावर वार केले म्हणून माझी हीच मागणी की माझ्या नवऱ्याला न्याय फाशीची सजा भेटावी हीच भेटावीच हो सांगितलं होतं माझ्या नवऱ्याने की आपण चाकू मारला त्यांना एक बार पण होते त्याच्यामध्ये माझी मागणी हीच आहे की त्यांना फाशीची शिक्षा लावली एन टी व्ही न्यूज मराठी छत्रपती संभाजीनगर